अरे तेजस जा रे, काहीतरी चहा करून आण पोरांसाठी. अरे जा रे जा.
मॅगी बिगी सोडा, मला आजीकडे एक नकाशा भेटला आहे. मला वाटतं तो खजिनाचा असेल. चालेल, निघूया खजिना शोधायला. ठीक आहे ना?
हा चालेल.
अरे मित्रांनो, रेडी आहेत का तुम्ही?
अरे रेडत ना, चला निघूया.
अरे चला, वाट बघतो तुमची कधीशी मी.
अरे का मारतो कशाला तू?
अरे माकडांनो, तुम्ही काय मिशनला चालत काय तोंडाला काला फासून?
अरे बाबा, हे मिशन नाही का तर काय यो? हा केवढे इम्पॉर्टंट मिशन माहिती आहे का? आपण करोडपती होणार, करोडपती.
अरे बाबा, आपण खजिना शोध चालल्या तसं तरी काय तुमच्या आल्या तुम्ही पण खरे तुम्ही माणसं खरं याला वाट लावतील अशी तर चालतंय का असं?
अरे अरे बाबा, पैसा आहे
नाही तू बॅग तू बॅग घेऊन चाललाय कुठे? काय त्याच्यात काय खजिना काय खुसाला चाललाय बॅगेत?
खजिना तर शोधा चालत आपण.
मग तुला माहित आहे केवढे पैसे येतील आपल्याकडे?
काय हा मग ठीक आहे चल, ठीक आहे चल चल आपण जाऊया.
त्या बॅग नको का आपल्याकडे घ्यायला? हा चला.
चला चला आहे चला.
चला निघूया.
अरे तेजस, काय कुठे नका
हा
अरे कुठे आहे गुफा?
अरे यार
नकाशा बघ जरा तू.
बघ जरा.
हिला
अरे बघ लवकर नकाशा, थकलो.
हा
थकलो आहे यार.
अरे किती ते घाम.
भेटला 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 रे.
कुठे आहे
आहे बघ, रस्ता बरोबर आहे, आपण बरोबर आल्यात.
मग? आहे कुठे पुढे जायचं आहे कुठे आपल्याला?
पण अरे गुफासारखी वाटते रे काहीतरी.
बघ इकडे कुठेतरी गुफा असेल.
हा गुफाच आहे, गुफाच आहे, गुफाच आहे.
गुफा आता कुठे आपल्याला दिसेल?
बघा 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 कुठे आहे.
अरे अरे ती बघ, ती बघ गुफा, ती बघ तिकडे आहे.
अरे ही बघ गुफा दिसते इकडे.
अरे
चला जाऊया.
असं म्हणताय तू काय मदत तर मिळत नाही ना?
का मोठी वाटते पण.
अरे चल रे, चल पुढे.
कोणी घाबरू नका.
चला चला, काहीतरी जायचं आहे खजिना कुठे?
ए, थांबा.
हा
अरे नशीब, चला.
अरे झालं किती आहे रे?
मकडी मकडी.
बापा बापा बापा,
थकलो
अरे तेजू, एवढं मोठं डोंगर आहे,
हा
एवढं मोठं डोंगर रे, कधी चढायचं आहे?
कधी चढायचं?
यार, मी तर पडली मला वाटते. एवढा मोठा डोंगर कसं चढायचा ह्यो?
अरे यार कुठे आणले तू आम्हाला रे?
अरे थांब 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 बघतो जरा, तेच आहे का बरोबर?
चल चल आता
तेच आहे का बघतो. अरे हा रे तेच आहे.
तेच आहे का? चल मग आता
चला मग चढू आता काय.
चला चला या पाठी पाठी या माझ्या. आईला.
अरे चल ना रे. अरे
अरे
अरे थांब.
आ
मी मी चढलो.
भाई मदत करा.
हो,
खजिना.
खजिना पण इकडे घाम निघाला आमचा. कुठे भेटेल
अरे नरेंद्र गेला कुठे? दिसत नाही कुठे.
काय माहिती.
अरे काय माहिती, सांगून पण नाही जात कुठे गेलाय तर.
दिसतो का पाठी बघ बोलून.
मला सोडून चालले ते, मी लघवीला गेलेलो ना, तुम्ही का
अरे
अरे तो बघ.
माझे पैसे हरवतात ते काय आता?
काय अरे तू होता कुठे?
अरे पण पटकन गायब होतो कुठेतरी.
अरे काय लघवी करायला गेलेलो मी,
मग झालं.
असं आहे का?
तुम्ही माझेच पैसे घेणार आहेत वाटते असं मला. तुम्ही
अरे चल तू,
अरे बस का बाबा, बस
देणार आहेत का नाही मला?
चल चल तू चल लवकर.
का बाबा, तू काय पैसे घेऊन काय तिकडे जायचे?
चल आता
अरे ते काय छातीवर तर घेऊन जायचे
चलो आपल्याला अजून
सांगून तर जा आम्हाला, जातो
पैसे
मग
आपली मंजिल अजून जाम मोठी
तर कुठे.
कुठे तुम्ही टाकून पडले, मी लघवी करायला गेलो लगेच तुम्ही टाकून
आहे.
असू दे असू दे.
पडले.
अरे तेजू केवढे चालायचं रे अजून?
सर इकडे कुठेतरी जरा आराम करूया, एवढा थकलोय जाम.
अरे इबू चटी आहे इकडे, चला बसू.
अरे हे बघ इकडे चड्डी, आराम करायला चड्डी आहे. चला
बसूया.
मला हे सांग,
अरे अरे यार खूप दमलोय
कोणाचा आहे मध्ये झोपायला भेटलं.
कधी भेटेल नकाशा?
मी. तर पतंगाची मोठी फॅक्टरी खोलेल आणि कपड्यांचे शोरूम, मस्त कपडे एकदम टकाटक.
माझ्या घराच्या बाहेर तीन तीन फडाडी गाडी असतील.
मी तर कायमचा गोव्याला निघून जाईन सगळ्यांपासून लांब.
मी ते यांना चुत्या बनवून पलेन, मी सगळे पैसे घेऊन.
शिव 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 शिव. कोण आणि अद्भुत प्राणी कोण आलेले आहे ती? ए, तुमच्या आईची उठ उठ, कुठून आले कुठून? उठ उठ तुमच्या आईला कुठून आले तर उठा उठा, पला पला तुमच्या आईला, पला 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 पला.
कोण आलं?
काय झालं काय झालं
काय झालं?
काय झालं?
बाबा? हे तर बडके बाबा आहे तिथं.
बडके बाबा,
हो
बडके बाबा बडके बाबा बाबा बाबा
बडके बाबा येतं. बडके बाबा, बाबा बाबा बाबा
बडके बाबा,
बाबा
तथास्तु
बाबा
बाबा,
तथास्तु तथास्तु
बाबा बाबा
कशात बाबा?
तुमच्या आईला तथास्तु
बाबा
बाबा, बाबा, कुठे?
तथास्तु
बाबा,
बाबा अरे बाबा आम्हाला खजिना शोधायचा आहे, पण आजोबांचा खजिना आहे इकडे.
तथास्तु. बोला पोरांनो, काय झालं तुमचं? कुठला खजिना?
आजोबांचा खजिना आहे.
च्या कुठला खजिना रे?
अहो बाबा तुम्हाला माहित नाही का?
बाबा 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 माझ्याकडे नकाशा आहे, नकाशा.
हा दाखव नकाशा.
दाखव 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 मला दाखव.
आजोबांचा आजोबांचा नकाशा आहे. दाखवा बाबा, हे बघा आजोबांचा नकाशा.
बाबा मी रस्ता विसरलो बाबा.
रस्ता विसरलाय आम्हाला, तुम्ही रस्ता दाखवा
तिच्या आईची मलाच नाही माहिती, याला कसं का सांगू रे?
बाबा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
बाबा जरा सांगा काय आहे ते.
सांगा
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. असं जावा, सरळ जावा तुम्ही, तिकडे तुम्हाला एक झाड दिसेल,
हा
हम्म
हा
पण तिकडे जाऊन नीट जावा तुम्ही.
का
तिकडे जाम मोठा भूत राहतो.
हा
काय बोलताय
हो,
काही खतरा नाही ना?
बाबा, तुम्ही पण आमच्याकडे चला.
जाम खतरा राहतो तिकडे. मी नाही जात तिकडे.
बाबा? तुम्हाला फिफ्टी पर्सेंट कमिशन भेटेल. बोला.
नाही नाही,
फोर्टी पर्सेंट कमिशन बस.
बाबा बोला काहीतरी बोला.
टेन पर्सेंट टेन पर्सेंट तुम्हाला बस बाबा.
ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे चालेल बाबा. चुत्या वाटतो.
बाबा ए काय बोलले रे नालायक कुठले?
ए, काय नाही बाबा, thank you thank you
नाही नाही काय नाही बाबा, thank you बाबा, तुम्ही
Thank you बाबा.
thank you.
रस्ता सांग.
ठीक आहे, चला चला चला.
चला.
नक्षा मला मग दहा पर्सेंट तुम्ही देणार ना?
आओ बाबा नक्की दहा
हो.
हो नक्की ना.
टक्के.
पन्नास टक्के मला नक मला एवढे कमी घेणार नाही, दहा टक्के मला द्यायचे.
हा बाबा चालेल बाबा, चला
हो बाबा,
पन्नास टक्केवर मी येणार नाही, दहा टक्के मला पाहिजे.
हो बाबा.
हो हो हो
चला चला चला.
ठीक आहे,
हो
हो ठीक आहे.
चला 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 चला.
बाबा नक्की बाबा.
खरंच बाबा चुती आहे.
चला
हे थांबा थांबा थांबा,
हा बाबा काय झालं?
काय झालं
बाबा काय झालं?
दाखवा चष्मा दे इकडे. त्याला नीट मला बघून दे कुठे खजाना शोधायला जायचं आहे. थांबा.
हा बाबा बघा बघा बघा.
बाबा लवकर बघा.
हम्म,
अरे बाबा उलटा पकडला, असा पकडा चष्मा.
असं असं का, असं असं ना,
असं हा हा हा.
हा
ठीक आहे. चला चला चला. कट.
चष्मा ते एक माझा चष्मा.
अरे अरे कसला आवाज आला?
अरे कुठे पळाला?
अरे बाबा कुठे पळाला?
बाबा कुठे गेला?
अरे बाबा नकाशा कुठे आपला?
नकाशा
नकाशा कुठे आहे?
नकाशा
बाबा, नकाशा पण घेऊन पळाला.
बाबा वाटतं घेऊन गेला ना कशा.
आता मग आता काय करायचं?
अरे यार लागलं काय
आ आया, आता कुठे नका बघायचं आता?
बाबा
कुठे आता?
आता आता कुठे नकाशा बघायचा?
पळाला कशाला?
बाबांनी इकडून तर काय सांगितलं ना, इकडेच कुठेतरी.
बाबा पण घेऊन गेला काय?
अरे तो बघ तो बघ तिकडे नकाशा आहे.
हा रे तिकडे घेऊन ये, घेऊन ये जरा, घेऊन ये.
हा भेटला भेटला.
आहे ना मग चला आता शोधूया,
हा नकाशा आहे.
लोकेशन
चला शोधूया. बाबा नुसता घाबरत, खरंच बाबा चुतिया आहे रे बाबा.
अरे बाबा डरपोक एक नंबरचा.
दहा टक्के वाचले आपले.
दहा टक्के द्यायचेच नाही त्याला, आपण घेऊ. मला पन्नास टक्के, तुम्हाला दहा टक्के. ओके ठीक आहे.
हा
अरे इकडेच कुठेतरी खजिना आहे.
हा ते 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 तिकडे तिकडे इकडे या
अरे तो भेटला भेटला. चला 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 चला.
चल कुठे?
खजाना वाटते.
अरे अरे चला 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 चला.
चला चला खजाना
येस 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 भेटला. येस.
काय बघा, काय बघा.
काय काय लागले सगळे?
बघू बघू दे.
ऐ, ए एक एक काय अय
अरे टोपी हाय, हे काय काय हे?
ए काय चेक आहेत काय? बाबांनी चेक आहेत वाटते.
अरे आता हे बघा काय लिहिलंय.
अरे लव्ह स्टोरी आहे.
एक प्रवास असा आहे, माणसांना त्रास देत देत आम्ही दोघे म्हणजे आपण सर्वांपासून खूप दूर जाऊ की जिथे आपला त्रास द्यायला कोणी नसेल.
अय
तुमची रंभा.
अय
वा वाव, आजोबा म्हणजे पक्के ठरकी वाटत होते मला वाटते. हे सगळे काय लव्ह लेटर आहेत.
हे लव्ह लेटर काय ते?
ए पिल्लू, खूप आठवण येते तुझी, तुला फार भेटावंसं वाटते, फक्त फक्त तुझ्यासोबत राहावंसं वाटतं तुझा पिल्लू. अरे हे काय आहे? हे काय आहे? आई शपथ, हे तर चमडी निघाला आजोबा तर.
तेज कुठे गेला त्याचा? तेज कुठे गेला?
तेजस कुठे आहे?
तेजस कुठे आहे? तेजस
तेजस,
आम्हाला
तेजस हे काय?
आम्हाला फसवलं. khajina khajina.
चला मारा त्याला. तेजस,
बस माझे टेन पर्सेंट.
त्याच्या आईला घे.
ए चुतिया, तुझ्या मायला माझे पैसे खाल्ले.
अरे बाबा
अरे चुतिया माझे टेन पर्सेंट द्या.
टेन पर्सेंट पाहिजे तुला. ए, ए, तेजस कुठे आहे? तेजस कुठे गेलाय?
अरे तुमचा तो तिकडे गेला.
तेजस कुठे आहे? चला लवकर.
तुमच्या आईला साल्यांदा पळाले.
गेला कुठे गेला काय माहिती.
अरे यो बघ,
यो बाय, यो बाय, मार इकडे, मार याला, मारा, मारा.
योग्य तुझ्या आजोबाचा khajina.
अगे हा पण एकदम मोठा khajina घे.
यो पण घे.
आईच्या गावात जाम मारला रे. आजोबांनी चुत्या बनवला वाटतं आईला. माझी तर माझी मारली, आजोबांनी आजोबाची पण मारली.
मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या सर्व मित्रांसोबत आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला बेल आयकॉन असेल तिकडे पण क्लिक करा. आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की शेअर करा.
मित्रांनो, शेअर करायला विसरू नका.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
येस.
आमचे लवकरात लवकर एक व्हिडिओ येणार आहे.